बोल्हेगाव येथे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या वतीने गावातील ज्येष्ठ नागरिकांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय.
बोल्हेगाव येथे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या वतीनं गावातील ज्येष्ठ नागरिकांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. पूर्वीच्या काळी आईवडील आपल्या मुलामुलीला शाळेत घालण्याच्या वेळी जन्मतारीख माहीत नसायची. त्यावेळी सरसकट 1 जून ही तारीख टाकली जायची. त्यामुळे अनेकांचे वाढदिवस 1 जूनला येत असतात. त्यालाच सरकारी वाढदिवस असं म्हटलं जातं. या ज्येष्ठांनी कधीही आपला वाढदिवस साजरा केला नाही. त्यांना आपली जन्मतारीखच माहिती नसायची. यासाठी त्यांच्या जुन्या आठवणीला उजाळा देण्यासाठी सर्वांना एकत्रित केले. ज्येष्ठांच्या अनुभवाची शिदोरी आजच्या पिढीला दिशादर्शक आणि प्रेरणादायी ठरते.
भगवंताच्या समोर सांगतो, सगळ्यांना विनंती करतो का आपण त्या प्रभू रामचंद्राच्या दारात, भगवान परमात्म्याच्या दारात आपण उभा येतं. आपल्याला जर फेटे बांधले ना, आपल्याला जर खरोखर आपल्या गावाची जर खरं विकास व्हायचा असेल, आपल्या गावाला जर इथून पुढे अजून पुढे जायचं असेल तर सगळ्यांनी एक विनंती सगळ्याला का भाऊच्या मागे सगळ्यांनी उभा राहावा, तरच आपल्याला पुढे हे अजून चालन आपल्याला. कारण की मागल्या वेळेस आम्ही पाहिलं हो, खूप लई किती काय म्हणजे असं इथं विरोध नाही पाहिजे ह्या गावात. जर एवढा विकास केला तर विरोध सुद्धा नाही पाहिजे, एक सुद्धा विरोध नाही पाहिजे. आणि एवढ्या विरोधात जर आपण एवढ्या आट्यातट्या करायचं, आपण इकडे नुसते नुसते त्या फुटक्या धोरणासारखं नाही का डाळ आले भाती उस्तर डाळ गळून गेले पाहिजे, असं नाही काम करायचं. काम करायचं, चांगलं करायचं. ही सगळ्यांना मी भगवंताच्या समोर सांगतो, सगळ्यांना शपथ घेऊन सांगतो का इथून पुढे जसा काळ आहे, आता जवळ जरी आलेला आहे तर इथं असं भाऊला इथं तर हिंडायचे पाळे नाही आले पाहिजे कोणाला. सगळ्यांना मी सगळ्यांना विनंती करतो का इथं हिंडायला नाही, आपण हिंडायचं.
कुमारभाऊ वाकळे पाटील यांनी हा जो कार्यक्रम मोठ्या गौरवाने ठेवलेला आहे त्याबद्दल त्यांचे पूर्ण गावकरी मंडळी धन्यवाद व्यक्त करतील. आणि जास्त मी काय बोलत नाही, सगळं तुमचं रामायण झालेलं आहे पाठीमागचं, तर मी थोडकंच बोलतो. असा जो हा 15 वर्षाचा 10 वर्षाचा कालावधी गेला, असे तुम्ही एकनिष्ठेने त्यांच्या पाठीशी राहिले, इथून पुढेही राहा, ही माझी एकदम नम्र रामाच्या साक्षीने मी बोलतो. असं जर राहिलं तर आपल्या तिरळफाक होणार नाही, काही नाही. या ठिकाणी आत्ता कुमार भाऊ, आम्ही तुम्हाला नगरसेवकाच्या रूपामध्ये पाहिलं, आम्ही सभापती पदाच्या रूपामध्ये पाहिलं, आम्हाला तुम्हाला महापौर पदाच्या रूपामध्ये पाहायचं आहे. हे आमची एक गावकऱ्यांची, बोलेगावकरांची तळमळीची विनंती आहे.
गोपीनाथराव मुंडे, शरदचंद्र पवार साहेब, सुधाकररावजी नाईक, मान्य बाळासाहेबजी ठाकरे साहेब, उद्धव ठाकरे साहेब, अजितदादा साहेब, हे जे ज्येष्ठ श्रेष्ठ इथून पाठीमागचे मंडळी होऊन गेली, त्यांचे यांनी नक्की पुस्तकं वाचलेले आहेत.
नगर महापालिकेमध्ये त्यांच्यासारखा अवलिया सगळ्याच्या पाठीमागून आला आणि सगळ्याच्या पुढे गेला. सगळ्यांची मोठ बांधता बांधता आजही मोठ बांधतेत, आजही बाजूकही मोठच बांधतेत. 9ला 10 कमी असताना ह्यो आपला तो तुपला तो तुपला हे सगळं ते ऐकत आहेत. प्रत्येकाला दोन दोन कानं आहेत. पण त्या माणसाने ध्येयदृष्टी त्या मोठ्या वीर पुरुषांची ठेवलेली आहे, म्हणून ते आज एवढे मोठे सगळ्यांचे लाडके झालेत.
आहे. त्याबद्दल कुमार भाऊंचं शतशः आभार मानतोय मी, कारण असा नेता आपल्याला आतापर्यंत लाभला नव्हता, ज्याला कामाची ज्ञान आहे, ज्याला कामाची जाणीव आहे, कुठं काय आहे कोणीही सांगितलं नाही त्यांना, त्यांनी बरोबर त्याचा अभ्यास केला आणि ते अभ्यास करीत असताना सर्व परिसर कसा एक जुळून येईल, कसे लोक माणसं जुळतील हे त्यांनी पाहिलं. प्रत्येक गल्लीबोळामध्ये काय समस्या आहे हे त्यांनी स्वतःही येऊन त्यांनी पाहिलेलं आहे आणि तिथलची समस्या सोडलेली. संपूर्ण गावाचा परिसर आता लोकसंख्या जवळजवळ 50 ते 60 हजार लोकसंख्या बोल्हेगावची झालेली आहे. कोणता माणूस कुठे आहे काही कळत नाही, आता कोणालाही ओळख नाहीये, लहानाले पोरं कोणाचे हेही समजत नाही. असा
रस्ते झाल्यामुळं वसाहत वाढली, वसाहत वाढल्यामुळं लोकांचे प्लॉट पैसे झाले आणि धंदे पोर आज मोठ्या प्रमाणात करू राहिले. त्याच्यामुळं भाऊनी गावचं तर केलं, पण आमचं सगळं बोल्हेगावकरांचा केलं. म्हणजे आर्थिक याच्यातून भाऊनी आम्हाला सगळ्यांना पुढे नेलं. त्यामुळं सगळ्यांच्या वतीनं भाऊंचे आभार मानतो आणि जी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार मानून माझे दोन शब्द संपतो.
त्यांच्या विचारामुळेच आपल्या कुटुंबातील तरुण पिढी सुसंस्कृत बनली आहे. त्यांचा वारसा आपल्या सर्वांना पुढे घेऊन जायचा आहे आणि समाजामध्ये चांगली पिढी निर्माण करायची आहे. नगरसेवक पद येत असते आणि जात असते, मात्र ज्येष्ठ नागरिक हे कायम आपल्याबरोबर राहत असतात. या जुन्या पिढीतून आपल्याला शक्ती मिळते. जुनी पिढी आहे तोपर्यंतच राजकारण करायचंय. आत्ताची मोबाईल पिढी घातक आहे. त्यांचे विचार क्षणामध्ये बदलत असतात. आपल्या गावामध्ये जातीपातीचे राजकारण आणायचे नाही. 10-20 मते मिळाली नाही तरी चालेल, मात्र गावाने एकोप्याने राहायचे आहे. हीच आपली खरी संस्कृती आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या अभिष्टचिंतन सोहळावेळी त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद, हास्य पाहून मनाला समाधान मिळाले असल्याचे प्रतिपादन मनपा स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी यावेळी केलं.
श्री रामचंद्राच्या मंदिरासमोर या ठिकाणी आज आपल्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांचा आज खरं दत्तभाऊ म्हणले तसं आभार 1 जूनचे मानले पाहिजे, कारण 1 जूननी या सगळ्यांना एकत्र आणलं. म्हणजे 1 जून असा धागा आहे की सगळे मोती एकत्र किंवा हे नवरत्न एकत्र ते 1 जूनमुळं आले. आणि तुमची वाढदिवस करण्याची संधी ही त्या निमित्ताने माझ्यासारख्याला मिळाली. आज म्हणजे आनंद वाटला. कापडे मामा बोलले, गोरख मामा बोलले, दत्तू भाऊ बोलले, भीमसेन मामा बोलले, किसन मामा बोलले, बबन मामा बोलले. अजून बी म्हणजे एक त्यांनी त्यांच्या जीवनातला अनुभव आणि या गावाबद्दलची माहिती, जीवनातला अनुभव हा आपल्या सगळ्यांना सांगितला. आज कापडे मामांनी सांगितलं ती जी गोष्ट आहे ती एक आपल्याला विनोद बी वाटली, पण त्यांनी त्याच्यातून संदेश बी दिला, त्या गोष्टीपासून लांब राहा, नाही तर मी सुद्धा याच्या पुढचं कार्य करणार होतो. म्हणजे हे जे माणसं आहेत, तर ही जी पिढी आहे यांच्याकडे पूर्वी लहानपणी मोबाईल नव्हता, म्हणून सगळे माणसं खरे आणि मन मिळावं आणि भोळे आहेत. ज्याला लहानपणीपासून मोबाईल मिळाला ते माणसं काय ऐकायच्या मनस्थितीत आता राहिलेलं नाही. म्हणजे मी सांगतो या मंदिरासमोर आहे, तुमची जवळ पिढी ना तवरच मी राजकारण करणार आहे, पुढच्या पिढीचा भरोसा नाही. हीच एक अशी पिढी आहे, ही माझी शक्ती आहे. म्हणजे तुम्ही सगळे सोबत असले ना, समोरून कोणता पायलो नेऊन द्या, लंगोट लावून मी कुस्ती खेळायला तयार कधी बी आहे. फक्त तुमचा आशीर्वाद आणि एवढे वाचतात असल्यावर आता एक एक करामती, एक एक आता कापड्यावरनी सांगितले, असे प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये त्यांच्या तरुण वयामध्ये हे काही ना काही काम त्यांनी आपल्या भागासाठी असन, मित्रांसाठी असन, कशा ना कशा काही ना काही गोष्टीमध्ये त्यांनी ते काम केलेले आहे. असे निष्णात लोकांचं मार्गदर्शन, ताकद, आशीर्वाद हे आपल्याला मिळते. आज आपण प्रत्येक ठिकाणी पाहतो, आता इतकी चांगली माणसं, म्हणजे आता ही जी पिढी तुम्हाला सांगतो ही कशी, समजा याच्यापैकी कोणाचाही मुलगा असन आणि याला जर मी समजा दापलं, ए इकडे काय करतो रात्री 11 वाजले तू घरी का नाही गेला, तर त्यांच्या घरच्यांना का म्हणजे इथं बसणाऱ्याला काही वाटणार नाही, भाऊ बोलले असते नाही 11ला फिरतो ना म्हणूनच भाऊ याला बोललेले. पण आता इथून पुढं समजा माझ्या पोराला बोलायचं म्हणलं मग मला वाईट वाटणार, अरे नवनाथ शेठ माझ्या पोराला कोण बोलले राव 11 वाजले तू हिंडून द्या मग मी बघेन ना काय करायचं. हे फरक आपल्या आणि त्यांच्या पिढीतला आहे. आणि म्हणून समाधानी माणसं आहेत. जसं दत्तू भाऊंनी सांगितलं, मोबाईल नाही ना, रिचार्ज नाही, फोन येऊ राहिला ना बास. कारण मी आता प्रत्येकाला कार्यक्रमाच्या वेळेस फोन करतो, बऱ्याच जणांचा फोन दुसरीकडे असतो, इकडे असतो. आणि आपली पिढी बेचैन होती, फोन नसला ना म्हणजे अरे मोबाईल कुठं राहिला, घरी घरी घरी, इकडे तिकडे. पण तुम्हाला सांगतो, जोपर्यंत म्हणजे तुमचा सगळ्यांचे वाढदिवस 100 पर्यंत करायचे आणि काही जण 100च्या पुढे गेले तरी बी ते आपल्याला करायचेच आहे. कारण एक दिवस असा आहे की सगळे जण आपण, तुम्ही सगळे या गावची शिरोमणी आणि सगळेजण या ठिकाणी एक दिवशी एक व्यासपीठावर बघायला आमचं सुद्धा मन भरून येतं, कारण तुम्ही सगळे जण आमची ताकद आहे, आमच्या तरुणांची ताकद आहे. काही करायचं जरी झालं तर वडीलधाऱ्याच्या आशीर्वादाशिवाय कोणतं काम पूर्णत्वास जात नाही. आणि आम्ही काय समजा मुलंच आहेत, काही गोष्टी आमच्या चुकू बी शकतात, काही हे पण होऊ शकतात, पण तुम्ही सर्वजणांनी त्या पोटात घालून कायम मला म्हणजे 24व्या वर्षी मला तुम्ही सगळ्यांनी अपक्ष असताना नगरसेवक केलं, तुमचे आभार मी कधीच विसरणार नाही. घरातल्या माणसाचे आभार मानायचे नसतील, पण माझी एक सवय की ज्या माणसाने आपली मदत केली आपण सार्वजनिकरित्या ती मानली पाहिजे. कारण मदत करणाऱ्याला किंवा मागं उभा राहणाऱ्याला सुद्धा अभिमान वाटतो की आपण जे मनुष्य निवडला ते वाया गेला नाही. आणि त्या माणसाने म्हणजे जसं दत्तू म्हणले की आपलं मतदान वाया नाही गेलेलं, त्या माणसाने कामं या भागात केलेले आहेत. तसंच सगळ्यांना पुन्हा एकदा म्हणजे आपल्या गावातले जेवढे, आणि तुम्हाला मी शब्द देतो, आता आपली निवडणूक होऊ द्या, अजून एक वर्ष होऊन द्या, आता नेलं असताना ट्रिपला तर म्हणले असते निवडणुकीमुळे नेलं, आपली निवडणूक होऊन द्या, पण सगळे एक जून वाल्यांना आपण 2 लक्झरी करून कुठंतरी जवळ का होईना जाऊ, म्हणजे एक मजा म्हणून जेवणावाला बी सोबत घेऊ, 2 दिवस कुठंतरी आपण समजा जाऊ, म्हणजे जास्त उकडलेलं बटाटा खाऊ, फक्त थम्सअप नको.